nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
उद्धव ठाकरे यांनी सांगलीमधून चंद्रहार पाटील यांची सभेतून उमेदवारी जाहीर केली. मात्र एक दिवसापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी बुलढाण्यात आल्यानंतर उमेदवाराच्या नावाचा उल्लेख करणेही टाळले. त्यामुळे सक्षम उमेदवार नसल्यामुळे उद्धव ठाकरे अजूनही उमेदवाराची चाचपणी करत असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटात असलेला तिढा आता सुटल्याचं पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे यांनी सांगलीच्या उमेदवाराची घोषणा केल्याने बुलढाण्याची जागाही काँग्रेसकडे येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे आणि त्यासाठी राष्ट्रीय काँग्रेसच्या प्रदेश सचिव ॲडव्होकेट जयश्री शेळके या प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. जयश्री शेळके यांचे सहकार क्षेत्रात असलेले योगदान, बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण, संघटन कौशल्य पाहता सर्वच बाबतीत या सक्षम उमेदवार असल्याचं बोललं जात आहे. तर पक्षाने आदेश दिल्यास आपण लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची प्रतिक्रिया जयश्री शेळके यांनी दिली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.